जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील Night College of Arts and कॉमर्समधील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व ग्रीन क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने दत्तक गाव अब्दूललाट या शिरोळ या गावात राजर्षी शाहूराजे मैदानात वृक्ष लागवड करण्यासाठी एक दिवसीय विशेष श्रमसंस्कार शिबिर आयोजित केलं होतं. शिबिरामध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या वृक्षांची लागवड केली. शिबिराची सुरुवात प्रमुख पाहुणे संस्थेचे अध्यक्ष माननीय अरुण रावजी खंजिरे, उपाध्यक्ष बाळासाहेब मुरदंडे, लोकनियुक्त सरपंच सौ कस्तुरी कुरद्वाडे, प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांच्या शुभहस्ते राजर्षी शाहू मैदान परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली. याप्रसंगी अब्दूललाट गावातील श्री संदीप बोदगे, श्री निलेश नावरे, सौ अनिता उगारे, श्री रमेश चव्हाण, श्री लक्ष्मण कांबळे, प्रमोद कांबळे, ऋषी आवळे, अतुल आवळे, अमर कुंडले, अजित कांबळे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील डॉक्टर देवेंद्र बिरनाळे, प्राध्यापक डॉक्टर माधव मुंडकर, प्राध्यापक प्रमोद काळे, प्राध्यापक सौरभ पाटणकर, प्राध्यापक FN Patel व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच NSS स्वयंसेवक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं नियोजन कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सचिन चव्हाण यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.